व्यवस्था प्रॉपर झाली पाहिजे याकरता सर्वांना विनंती आहे.
विश्वाचा तो गुरु स्वामी निवृत्ती दातारू, आदिनाथापासून परंपरा आली जाण.
प्लीज कृपया.
विश्वगुरु संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराजांचा पायी पालखी सोहळा सन 2025 मोठ्या उत्साहामध्ये, थाटामाटात, खेळीमेळीच्या वातावरणामध्ये गेली 3 दिवसापासून या ठिकाणी स्थानापन्न होत आहे. आजचा हा श्री क्षेत्र दातली रिंगण सोहळा नाशिक जिल्ह्यातील पहिलं गोल रिंगण श्री क्षेत्र दातली, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक या ठिकाणी आपण या ठिकाणी रिंगणाचं वातावरण बघत आहोत. सर्व वारकरी मोठ्या आनंदाने, उत्साहाने या ठिकाणी आलेले आहेत. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर, प्रत्येकाच्या हावभावात फक्त एकच शब्द आहे, तो म्हणजे माऊली माऊली माऊली, वारकरी वारकरी वारकरी. प्रत्येकजण त्या ठिकाणी पंढरीशी पांडुरंग परमात्म्याच्या भेटीचा हा पायी प्रवास करतोय. संपदा सोहळा नावडे मनाला, लागला टकळा पंढरीचा, जावे पंढरीशी आवडे मनासी, कधी एकादशी आषाढी आहे. सर्वांना या आषाढी एकादशीच्या आणि या पंढरपूरच्या प्रवासाच्या सर्व वारकऱ्यांना खूप खूप शुभेच्छा. सर्वांचा प्रवास सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा आणि भरभराटीचा हो, हीच पंढरीशी पांडुरंग परमात्म्याच्या चरणी या रिंगण सोहळ्याच्या निमित्ताने प्रार्थना करतो. थांबतो. रामकृष्ण हरी.